वर्षभर शेतात राबराब राबल्यानंतर बैल पोळ्याला शेतकरी जो आहे तो आपल्या बैलाची मनोभावे पूजा करून त्याला आंघोळ वगैरे घालत असतो. मात्र असाच जो आहे तो उत्साह सध्या अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. यंदा जर पाहिलं तर यंदा या कारागृहामध्ये दोन बैलजोड्या ज्या आहेत त्या आहेत आणि हे बंदी बांधव जे आहेत ते सध्या या बैलांची आंघोळ करून देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्षरशः शॅम्पूने या बैलांची आंघोळ जी आहे ती करण्यात येत आहे आणि इथे या मध्यवर्ती कारागृहामध्ये सध्या बैलपोळ्याची जी आहे ती लगबग आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत या कारागृहाचे जे अधिकारी आहेत भापकर, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बैलपोळ्याची लगबग ही सध्या कारागृहात पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
हां, अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या जे फार्म आहे ते दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा पोळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. यामध्ये सकाळी बैलांची जे आहे सर्व बंदीमार्फत बैलांची सर्व सजावट केली जाते. सुरुवातीला बैलांची आंघोळ वगैरे इथे करण्यात येत आहे सकाळी. त्यानंतर बैलांना तिथे शेतामध्ये नेऊन तिथे त्यांची सजावट करण्यात येणार आहे. पूर्ण ते साहित्य आणलेलं आहे आम्ही पोळ्याचं, त्याच्या ते पूर्ण ते सजावट करून त्यांना त्याची पूजा वगैरे इथे अधीक्षकांमार्फत इथे करण्यात येते. त्यानंतर पूजा झाल्यानंतर त्या बैलांना कारागृहाच्या आतमध्ये जे मंदिर आहे, मंदिर आणि तिथे जाऊन तिथे पूजा केली जाते ते बैलांची. त्यानंतर तिथे सर्कलला त्याचे फिरवून बाहेर मंदिरावर तिथे बजरंगबलीच्या मंदिरावर नेऊन तिथे सुद्धा त्याची पूजा केली जाते. त्यानंतर जे कारागृह वसाहत आहे त्यामध्ये बैलांना फिरवण्यात येतात. सर्व हे कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा बैलांना शेतामध्ये आणून जमा करण्यात येते.
नक्कीच आता जर पाहिलं तर या मध्यवर्ती कारागृहातील बैलांची सुद्धा पूजा जी आहे ती केल्या जाणार आहे आणि सध्या त्याचीच लगबग अमरावतीच्या या मध्यवर्ती कारागृहामध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, मी अनिरुद्ध दवाळे, झी मीडिया, अमरावती.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee 24 taas.